कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नाव?
माझं नाव आकाश अण्णा बनसोडे. मी राहणार बोरगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
काय झालं त्यानं?
माझा भाऊ इकडे कामाला होता.
कुठं?
घुमरी पिपरी, घुमरी पिपरीला कामाला होता. बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यात.
आणि त्यांनी 2 दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की तुमच्या मुलाला घेऊन जा, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मी तात्काळ लगेच गाडीमध्ये बसलो आणि लगेच इथं कडा पोलीस स्टेशन इथे आलो आणि इथं <clears throat> कडा आरोग्य केंद्रामध्ये आलो. तिथं आम्हाला मृतदेह आढळला डायरेक्ट.
काय मारहाण केलेली आहे का मग?
मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे <clears throat> आणि खूप वर आहेत पाठीवर, हातावर, अंगावर खूप वर आहेत आणि चांगलंच मारलेलं आहे.
वळ आहेत का?